काय केलंय ते?
चौकोन.
हा, पण काय आहे ते?
carrom carrom खेळतात.
हम्म? carrom आखलाय का? ओके. ते काय?
ते आजी मारायचे असतात.
हां,
हे असे असतात मारायचे.
मारायला. हां, पुढे. हे पण मारायला.
हो.
काय ग झालं? आणि हे काय केलं आता? हे हे कशाला आहे? हे कशाला केलेत तू चार ठिकाणी?
पडतात.
याच्यामध्ये कवडी जायला का?
हो.
हां, चला पुढे. आता हे सांगा काय आहे? हे काय सांगा ना.
यो सांग यो राजा आहे ना,
हे काय आहे?
राजा राणी.
आणि हे राणी.
राणी राणी.
आणि हे बाकीचे त्यांचे सैनिक. चला सुरू. असं खेळायचं.
मॅडम carrom है.
carrom आहे हा.
यो पाडला सैनिक.
तुम्हाला कोणी शिकवलं असं carrom आखायला? काय रे?
ते carrom खेळतात पोरी ते.
तू बघून तर carrom बघून आखलं. carrom सारखं चित्र. मी काय विचारते, carrom बघून आखलं?
मस्त एकदम.
मस्त एकदम.
मस्त आहे.
वाव, आली का रे राणी? मिळाली का?
एक 10चा पडायला लागतो ना, 10चा पड.
आता 10चा पण काढावा लागतो का? भेटला का 10चा?
हो.
बाहेर गेल्यावर का? अरे वा,
मॅडम त्या मोठ्या carrom मध्ये गोल असतो त्याच्यामध्ये
भारी खेळताय तुम्ही. मग carrom घ्यायची गरजच नाही तुम्हाला, आहे का नाही?
<laughs> आमच्याकडे तर आहे बिंदास.
बिंदास आहे.
ये लवकर.
मी पण खेळू का?
हो हो. दे मॅडम, दे ते खाली पडलं. आता.